मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येत असलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील कारली या गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेवर चेहऱ्यावर पक्षाचे चिन्ह असलेले स्टिकर चिपकून अपमान झाल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. त्यामुळे काही काळ गावामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सध्या राज्यामध्ये विधानसभेचे वारे वाहत असताना मूर्तिजापूर विधानसभेची चर्चा राज्यात गाजत आहे. या विधानसभा मतदारसंघाकडे राज्यातील सर्वांचेच लक्ष लागले असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांच्या कार्यकर्त्यांनी चक्क कारली या गावामध्ये असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातील महाराजांच्या प्रतिमेवर पक्षाचे तुतारी चिन्हाचे स्टिकर लावल्यामुळे शिवप्रेमीकडून मोठा संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहे. एकीकडे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचे मत मागायचे आणि त्यांच्याच प्रतिमेचा अपमान करायचा, हे कुठलं राजकारण? अशा प्रकारे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे असो अथवा कुठल्याही महापुरुषांची विटंबना आम्ही सहन करणार नाही. अशांना निवडणुकीमध्ये आम्ही घरचा रस्ता दाखविल्याशिवाय राहणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया कारलीवासियांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिले. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satyaladha news, Murtizapur.
निवडणूक आहेत विधानसभा, यामध्ये फिरत असलेला प्रचार दौरा कारली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला प्रचार चिन्ह जे आहे तुतारीचं, राष्ट्रवादी काँग्रेस, हे महाराजांच्या पुतळ्याला, महाराजांच्या फ्रेमला इथं चिपकवण्यात आलेलं आहे.
जाहिरात.
हे सरासर विटंबना आहे महाराजांची. इतर ठिकाणी पण त्यांना चिपकवता आलं असतं, पण आम्हाला माहिती नाही ते कोणी चिपकवलं होतं. हे सरासर विटंबना झालेली आहे. कृपया याच्यावर ॲक्शन घेण्यात यावी, ही आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
तुमच्या समोर आला तर नेमकं काय कारण आहे?
मी प्रतीक प्रमोद कलागे, माझं गाव कारली, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. हे आज महाराजांच्या पोस्टरवर हे प्रचाराचे जे स्टिकर चिटकवले गेले होते, हे कसं आहे, हे प्रचार करा पण तुम्ही हे महाराजांच्या याच्यावर हे बरोबर नाही. हे म्हणजे महाराजांची पूर्णपणे विटंबना झालेली आहे.
कौन सा पार्टी का सिंबल था?
हे सिम्बॉल आहे राष्ट्रवादी काँग्रेस. तुतारी तुतारी.
निशानी क्या है इसमें?
हे बरोबर नाही आहे.
नाही, कोणी पार्टी असो, आपण असं नाही.
नाही नाही, पण हे बरोबर यांच्यासोबत जर आपण असं करत असेल तर या गोष्टीला काही अर्थ नाही आहे ना. हां.
मागणी.
जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.